पुणे शहरामध्ये दिवसेंदिवस चोरीच्या घटनेमध्ये वाढ होताना दिसते. अशातच एक धक्कादायक चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. चोरट्यांना पुणे पोलिसांचा धाकच राहिला नाही का, असा सवाल नागरिक करताना दिसताय. हातामध्ये कोयते घेऊन रस्त्यावरती नागरिकांमध्ये दहशत पसरवणारे पुण्यात सक्रिय झालेत. लोहगावमध्ये सराफ व्यावसायिकाला दिवसाढवळ्या गळ्याला कोयता लावून लुटल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. व्यावसायिकाला कोयत्याचा धाक दाखवून 73,000चे दागिने चोरट्यांनी लांबवले. ही घटना लोहगाव परिसरामध्ये घडली आहे. संबंधित व्यावसायिकाने विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. आझाद चौकात महाले ज्वेलर्स सराफमध्ये दोन चोरटे दुकानामध्ये शिरले. त्यांनी दागिने खरेदी करण्याचा बहाणा केला. एकाने सराफ व्यावसायिकाला कोयत्याचा धाक दाखवला तर दुसऱ्या चोरट्यांनी पकडून ठेवून जीवे मारण्याची धमकी देत 73,000च्या दोन सोन साखळ्या मालकासमोरच चोरून नेल्या. याबाबत पुढील तपास पोलीस करत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये कोयता गँगची दहशत वाढत चालली आहे. मात्र या गँगला पोलिसांचा वचक राहिला नाही का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जाऊ लागलाय. आपला आवाजसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, लोहगाव, पुणे.
संध्याकाळी 5:30 वाजता ते दोघेजण आले. इथे आले, त्यांनी मला गळ्यातील चेन दाखवण्याचा <clears throat> विचारला असता मी त्यांना गळ्यातल्या चेन दाखवल्या. चेन दाखवल्यानंतर <clears throat> बराच वेळ त्यांनी फोटो गळ्यामध्ये घालून पाहिल्या, आरशामध्ये पाहिल्या. आरशामध्ये घातल्या असताना त्यांनी तोंडावर ते मास्क वगैरे काढून घेतले. त्यावेळेला मी त्या आरशामधून त्यांचा फोटो काढून घेतला. त्याच्यानंतर सदर साखळ्या मी माझ्या डिस्प्लेला लावत असताना पाठमोरा झाल्यावर त्यातील एक लाल टी शर्ट घातलेला मुलगा तो आतमध्ये काउंटरमध्ये आला. त्याने माझं नंतर मुंडकं दाबलं आणि इथे जो बाजूला माझ्या काउंटरजवळ इथे जो बसलेला होता त्याने काउंटरवरून उडी मारून ह्या समोरच्या डिस्प्लेमधून त्याने दोन चेन काढल्या. परंतु ज्या वेळेला त्याने दुसऱ्या व्यक्तीने माझा गळा दाबलेला होता त्यावेळेला मी त्याचा हात जोराने हिसकला आणि मोठ्याने ओरडलो. तर क्षणार्धात एक 50-50, 100 माणसं इथे लगेच रोडवर जमा झाली. परंतु त्याच्या हातामध्ये कोयता असल्यामुळं ते पळून जाताना लोकांचा प्रतिकार करणं त्याला लोकांना शक्य झालं नाही आणि ते माझ्या साधारणपणे 2.5 तोळे ते माझे घेऊन गेले. पोलीस डिपार्टमेंटने फार मोठं सहकार्य केलेलं आहे.